नमस्कार. तर मंडळी, ही व्हिडिओ खास उपायांवरची, म्हणजे मी कोणते उपाय त्यात देणार नाही आहे, पण तुम्हाला जर कोणी उपाय काही दिले असतील आणि तुमचा असा अनुभव असेल की आम्हाला ह्याचा काहीच लाभ होत नाही आहे, तर ही व्हिडिओ अशांकरता. बहुतांश लोकं असतील ह्यात, मला नक्की माहीत आहे. तर मंडळी, हे सांगेन की तुम्ही जेव्हा मार्गदर्शन घेता, मग ते कुठल्याही साधनेतून असू असू देत, तुम्हाला काही उपाय दिले जातात. सगळ्यात आधी तर काही उपाय करायचेत हे म्हटल्यावरच बहुतांश लोक म्हणजे त्यांच्या डोक्यावरती कसला एवढा भार येतो अशी त्यांची एक मानसिक मनस्थिती होऊन जाते की आता आपल्याला काय काय करावं लागेल असं. बऱ्याचदा देवळात जाऊन काही उपाय करायचे असतात, प्राण्यापक्ष्यांना खाऊ घालायचं असतं किंवा काही खड्यांच्या अंगठ्या वगैरे बनवायच्या असतात. तर बऱ्याच जणांचं हे असतं की आता माझ्या या दैनंदिन धावपळीच्या जीवनातून मी हा कसा वेळ काढू वगैरे, हेच प्रश्न वगैरे सुरू होतात आणि त्याच्यातसुद्धा सुरू करतात उपाय करणं की दिले आहेत हे ना ते, काही खड्यांची अंगठी सांगितली तर ती पण बनवली वगैरे इत्यादी. पण मग जर देवळात जायची वेळ आली किंवा प्राण्यापक्ष्यांना खाऊ घालायची वेळ आली किंवा अजून काही उपाय असेल की जिथे तुम्हाला कुठेतरी जावं लागतं आणि काही उपाय करावे लागतात, तर त्यासाठी एक खूपच मनाची म्हणतात ना घालमेल सुरू होते. मी हे करू ते करू की काय करू असं होतं आणि मग कसं बसं ॲडजस्ट करायला सुरुवात करतात सगळेजणं, कसं तरी सांभाळायला सुरुवात करतात. तर हे एक मूळ कारण आहे तुमच्यासाठी उपाय काम न करण्यासाठी, कारण तुम्ही एकतर खूप प्रतिकार लावताय, म्हणजे बळजबरीने उपाय दिले आहेत म्हणून तुम्ही करताय की लाभ तर मिळायला पाहिजे ना, मग करायला तर पाहिजे. पण त्या ते उपाय करताना तुमच्या हजार असे काही काही म्हणजे म्हणतात ना तक्रारी असतात की अरे असं तसं हे ते, मग कसे तुम्हाला उपाय काम करतील? सगळ्यात आधी हे. दुसरी गोष्ट, तुम्हाला जेव्हा उपाय दिले जातात तेव्हा खूप, मला तर वाटतं खूप कमी जणं विचारत असतील की हा उपाय कशासाठी नेमका दिलेला आहे वगैरे काय. हे सांगायचं कारण हे आहे की तुम्ही त्या त्या उपायांमध्ये जेव्हा उद्देश टाकाल ना की हा उपाय मी माझ्या करिअरसाठी करत आहे, हा उपाय माझ्या प्रेमी जीवनासाठी आहे किंवा ज्या मला अडीअडचणी येतात वगैरे हा उपाय ह्याच्यासाठी आहे, तर मग ते उपाय जास्त काम कर करू शकतात तुमच्यासाठी, हे मी सांगू शकते. कारण कसं आहे ना, कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्ही जेव्हा उद्दिष्ट टाकता ना त्याच्यात एक जीव येतो शेवटी. हा प्रकार आहे. तुम्ही उपाय करायचे म्हणून करताय पण तुम्हाला माहीतसुद्धा नाही तुम्ही उपाय नक्की कशासाठी करताय, तर मग कसे तुम्हाला उपाय काम करतील. तिसरी गोष्ट की तुम्ही उपाय करताय खरं, पण मनात खूप शंका कुशंका आहे, हे मला काम करेल का, यातून मला काही निष्कर्ष मिळेल का. हे असं केलं तर तुम्हाला उपायांचा कसा उपयोग होईल मंडळी. विश्वास पाहिजे, विश्वास की हो हे माझ्यासाठी काम करत आहेत, या उपायाने माझ्यासाठी काम करत आहेत पण नाही केलेलं आहे, याने मला लाभ मिळालेला आहे, ही मानसिकता ठेवून उपाय करा, मग बघा काय बदल घडतो ते. तर या व्हिडिओमध्ये इतकंच सांगेन. धन्यवाद.